तुम्ही जॉन डिअरचे ग्राहक असाल किंवा तुम्ही संभाव्य ग्राहक असाल तर आत्ताच ही रील सेव्ह करा. एअर क्लीन क्लीनर साफ करण्यासाठी भरपूर लोक काय करतात की टायर टायरवरती असा आदळला जातो. ही सर्वात चुकीची पद्धत आहे. त्याचप्रमाणे सायलेन्सरमध्ये त्याच्यामध्ये टाकून त्याच्या हवेमध्ये पण साफ करण्याचा प्रयत्न करतात, ती पण चुकीची पद्धत आहे. याला सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे कॉम्प्रेसरवरती हवेच्या प्रेशरमध्ये साफ करणे. कुलंट रिझर्व्हर टँकची कॅप आपण रेग्युलरली चेक केली पाहिजे, ही कायम टाईटच असली पाहिजे. कुलंट रिझर्व्हरमध्ये कोल्ड फुल म्हणून ऑप्शन दिलेला आहे, ज्याच्यामध्ये कुलंटची लेवल ही फक्त कोल्ड फुल पर्यंतच असली पाहिजे. तसेच आपण रॅडिएटरची कॅप खोलून रॅडिएटरमध्ये कुलंट किती लेवलला आहे पूर्णपणे आपल्या वरच्या टोकापर्यंत कुलंट असलं पाहिजे. त्यानंतर कुलंटची रॅडिएटरची कॅप ही पूर्णपणे व्यवस्थितरित्या टाईट करून ही कायमस्वरूपी एकदम फुल टाईटच असलेली पाहिजे, जेणेकरून तुमचं कुलंट ओव्हरफ्लो होणार नाही आणि रॅडिएटरमधून हवा लीक होणार नाही. ट्रॅक्टर सुरू करताना नेहमी लक्षात ठेवा की स्टॉपर हे एंगेज पोझिशनमध्ये नसलं पाहिजे, हे कायम डिसएंगेज पोझिशनमध्ये असलं पाहिजे, जेणेकरून आपण ट्रॅक्टर स्टार्ट केल्यानंतर ट्रॅक्टर इमिजिएटली स्टार्ट झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर डिस एंगेज पोझिशनमध्ये ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर स्टार्ट करतो त्यावेळेस स्टार्टरचे स्टार्टर लवकर खराब होण्याचे चान्सेस आहेत आणि ट्रॅक्टरही स्टार्ट होत नाही. ही जी आतली लिव्हर आहे, छोटी लिव्हर, हिला ड्राफ्ट लिव्हर म्हणतात. हिचा उपयोग आपल्याला ड्राफ्ट सेटिंग करण्यासाठी होतो. तसेच ही आहे पोझिशन लिव्हर, जिचा उपयोग आपल्याला अवजार वर खाली करण्यासाठी होतो. त्याला एम क्यू आर एल म्हणतात, ज्याचा उपयोग अवजार ज्या पोझिशनला घेत वर वर घ्यायचा आहे त्याच पोझिशनला खाली घेता येतात. हे जे माझ्या पायाखाली दिसते त्याला डिफरन्शियल लॉक म्हणतात, ज्याचा उपयोग ट्रॅक्टर जर चिखलामध्ये गुंतलेला असेल तर दोन्ही चाकांना सेम गती देण्यासाठी होतो. रोडवर चालताना ब्रेक नेहमी एंगेज पोझिशनमध्ये असला पाहिजे, जेणेकरून आपले आपला ट्रॅक्टर हा एक साईडला ओढला जाणार नाही, जेणेकरून ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होऊ शकतंय. ऑक्झलरी वॉलचा उपयोग आपल्याला ट्रॉली वर किंवा खाली करण्यासाठी होतो. तसेच इम्प्लिमेंट लॉक पण याला दिलेला आहे. इम्प्लिमेंट लॉकचा उपयोग आपल्याला जर लांब आपल्याला कुठेतरी अवजार घेऊन जायचं असेल तर इम्प्लिमेंट लॉक आपण वापरलं तर इम्प्लिमेंट वर खाली होणार नाही. इन्स्टॉलेशनबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब पेजला व्हिजिट करा. अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या फेसबुक आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा.